काही चंद्रपूरची घटना असेल अमरावतीची घटना असेल महिलावर अत्याचार घटना सातत्याने आपल्याला पाहिला मला असं वाटते घटना कुठलीही असो पहिले आम्ही एक ॲज ए पॉलिटिकल नाही पण ॲज ए महिला म्हणून या महाराष्ट्रामध्ये आमच्या सरकारकडनं हीच अपेक्षा आहे की जे अशी घटना करणारे चंद्रपूरची जी घटना आणि जर व्हिडिओ आपण पाहिलं मला वाटते की आपणही दाखवत असताना ते व्हिडिओ दाखवू शकत नाही आणि एक महिला म्हणून एक आई म्हणून आणि एक मन ब्रेननी हँडीकॅप असलेली एक बाळ तिच्यासोबत असं पद्धतीने जर अत्याचार करतात आणि व्हिडिओ जर व्हायरल करतात तर माझी अपेक्षा एवढीच आहे आमचे गृहमंत्री साहेब खूप सक्षम आहे आमचे देवेंद्रजी मी विनंती करेन नक्की की एक आई म्हणून एक महिला म्हणून जे वेदना आम्ही सगळे महिलांना पूर्ण देशामध्ये जिथे जिथे होत आहे आणि आपलेच अमरावतीमध्ये आणि आज चंद्रपूरमध्ये सुद्धा जी घटना झाली त्याला पाहून मनाला खूप जास्त वेदना होतात म्हणून आपण सक्षमात एक असा क्राईम करणारे लोकांवर <coughs> आपण असा कायदा करून एक स्टेटमेंट आपण सेट केला पाहिजे की कोणीही असा अत्याचार जर करत करत असेल त्याला भर चौकात आणून आपण फाशी दिली पाहिजे आम्ही रोज महिला हेच बोंबलतो आहे मग कोणते पक्षाचे वेगळे पक्षाचे लोक विरोधी पक्षाचे महिला याच्यावर राजकारण करतात पण मी हात जोडून विनंती करन सरकारलासुद्धा आमचे गृहमंत्री साहेबांना आणि सगळे पॉलिटिकल जेवढेही पॉलिटिकल पार्टीज आहेत त्यांना सगळ्यांनी विनंती करेन की राजकीय महिलांचा वापर ना करताना आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन एक ऐसा कायदा बनवून एक अजेंडा पूर्ण देशाला आपण सेट केला पाहिजे की चौकात त्याला फाशी देऊन हे सेट झालं पाहिजे की असे दरिंदर जे लोक <coughs> आहे असे पद्धतीने जे काम करत आहे त्यांना फाशी आपण दिली पाहिजे मला असं वाटते जे व्हिडिओ जे बातम्या जे रोज पाहणारे आहे ते पाहून मनाला खूप मोठा वेदना होते की आम्ही एक महिला म्हणून ॲज ए पॉलिटिकल एक पार्टीला अटॅच्ड आहे आणि काम करतो आहे पण कोणासाठी काम करतो आहे नेमकी कळ कड कळत नाही आम्हाला मी सगळ्यांना विनंती करीन जेही ऑपोजिशनमध्ये बसलेले आहे काही महिला सुद्धा राजकारणाचा फायदा घेण्याजोगता काम करत आहे त्यांनाही विनंती आहे कोणीही या गोष्टीचा राजकारणाचा फायदा घेऊ नका सगळे महिलांनी पुरुषांनी लीडर्सनी एक येऊन आपल्या महाराष्ट्रामध्ये जे घटना असे होत आहे त्याला क्राईमला करणारे जे लोक आहे त्यांना भर चौकात आणून आपण फाशी दिली पाहिजे एवढीच विनंती मी सगळ्यांना करन कारण एक महिला म्हणून खूप मनाला वेदना होतात की आम्ही कोणाचे मुलगी आहे आणि आम्हालाही समोर पुढे मुली आहेत तर त्यांचं काय